माननीय मंत्री महोदय प्राध्यापक शिंदे सर यांच्या इथे आल्याबद्दल.
अशा प्रकारे या प्रशिक्षण संस्थेतून उत्कृष्ट अधिकारी व कर्मचारी घडवण्याचे.
अधिकारी श्री अमित चंद्रकांत गुरव प्लाटून क्रमांक एक चे कमांडर आहेत. प्रशिक्षणात प्लाटून क्रमांक दोन चे कमांडर आहेत. प्लाटून क्रमांक तीन चे कमांडर आहेत प्रशिक्षणार्थी तुरुंग अधिकारी श्रीमती मेघा आणि प्लाटून क्रमांक चार चे कमांडर आहेत प्रशिक्षणार्थी तुरुंग अधिकारी श्री संतोष शरद गुंजाळ.
पाच हजार अधिकारी आणि कर्मचारी.
मैदानी परीक्षेत सर्वप्रथम आहेत प्रशिक्षणार्थी कारागृह शिपाई श्री अशोक लंकेश्वर होले. अभ्यास परीक्षेत सर्वप्रथम आहेत प्रशिक्षणार्थी तुरुंग अधिकारी श्रीमती अक्काताई आबासो गायकवाड.
प्रामाणिकपणे, निर्भीडपणे स्वच्छ प्रशासन देतील आणि कारागृह खात्याचं नाव उज्ज्वल करतील, त्याबद्दल मंत्री महोदयांना आपल्या सर्वांच्या वतीने आश्वासन देते, विश्वास देते.
निश्चित स्वरूपामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण प्रशिक्षण घेतलं. आज आपण प्रशिक्षण पूर्ण करून महाराष्ट्राच्या कारागृहाच्या सेवेमध्ये दाखल होणार आहे आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये आपण ज्या आशा आकांक्षा धरलेल्या आहेत, मनाशी उराशी बाळगलेल्या आहेत आणि महाराष्ट्राच्या पोलीस खात्याच्या मार्फत, कारागृहाच्या मार्फत आपल्याला मी प्रथमतः मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या या प्रशिक्षण कालखंडामध्ये अनेक गोष्टींचा आपण खडतर असं प्रशिक्षण घेऊन येरवडा येथे आपण पास आउट होत आहे. म्हणून या निमित्तानं खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या पोलीस दलामध्ये अनेक उपविभाग आहेत. त्या उपविभागाच्या माध्यमातून ज्या अनेक गोष्टीच्या संदर्भामध्ये इथे चर्चा झाली, शेवटी आपण कैद्यांचं पुनर्वसन करण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्यामध्ये अनुकरणीय मानसिक आणि बौद्धिक बदल घडवण्याच्यासाठी सातत्यानं हा कारागृह प्रयत्न करत असतो.